साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लहुजी शक्ती सेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. साहित्य सम्राट लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पुसद शहरात सामाजिक जाणीवेने प्रेरित झालेला एक विधायक उपक्रम लहुजी शक्तिसेना पुसद शहर आणि तालुक्याच्या वतीने राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत शहरातील आणि तालुक्यातील 3 शाळांमधील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. वसंतनगर येथील शकुंतलाबाई देशमुख प्राथमिक शाळा, मधुकर नगर येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा आणि कोंढई येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अशा 3 शाळांमधील एकूण सुमारे 550 विद्यार्थ्यांना एक रजिस्टर, उजळणी, कंपास व लेखन साहित्य यांचा समावेश असलेले शैक्षणिक साहित्य देण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा आणि कार्याचा खऱ्या अर्थाने सामाजिक अनुकरण करण्याचा होता. गरीब, वंचित मेहनतकऱ्यांच्या शिक्षणासाठी अण्णाभाऊंनी आयुष्यभर झगडले. त्यांची जयंती साजरी करताना त्यांच्या वाटचालीप्रमाणेच शिक्षणाचा प्रकाश गरजूंपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न लहुजी शक्तिसेनेने केला. या कार्यक्रमास वसंतनगर येथील शकुंतलाबाई देशमुख प्राथमिक शाळेत प्रमुख पाहुणे म्हणून मोहिनीताई नाईक, तर मधुकरनगर येथील जिल्हा परिषद शाळेत भारतीय जनता पार्टीच्या पुसद जिल्हाध्यक्ष डॉ. आरतीताई फुपाटे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित पाहुण्यांनी लहुजी शक्तिसेनेच्या या उपक्रमाचे कौतुक करत अशा सामाजिक चळवळींमुळेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी बळ मिळते असे प्रतिपादन केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी लहुजी शक्तिसेना पुसद शहर व तालुक्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी मनापासून मेहनत घेतली.